सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जामखेड येथे पीक कापणी प्रयोगानंतर नुकसान भरपाई म्हणून पीक विमाचे कर्जत व जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे अडुसष्ट पूर्णांक छत्तीस कोटी रुपये मंजूर झाले असल्याची माहिती आमदार राम शिंदे यांनी दिली. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आल्यानंतर राज्य सरकारने केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा या योजनेच्या धर्तीवर एक रुपयात पीक विमा ही योजना दोन हजार तेवीस मध्ये सुरू केली आहे. कर्जत व जामखेड या दोन्ही तालुक्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामामध्ये झालेल्या पीक विमा नुकसान भरपाईपोटी दोन्ही तालुक्यांसाठी एकशे अडुसष्ट पूर्णांक छत्तीस कोटी रुपये इतके रक्कम मंजूर झाली असून ही रक्कम पीक कापणी प्रयोगानंतरची आहे. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर कोल्हार रस्त्यावरील उक्कलगाव शिवारात मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात कालवड फस्त झाली. बिबट्याच्या गेल्या काही दिवसापासून या शिवारात धुमाकूळ सुरू असल्याची माहिती परिसरातील शेतकऱ्यांनी दिली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार थोरात वस्तीवर धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याने कालवडीवर हल्ला चढवला. कोल्हार बेलापूर रस्त्यावरील गळनिंब शिवारात सुरेश विश्राम थोरात यांच्या शेतवस्ती आहे. थोरात यांच्या वस्तीवर दुभती जनावरे बांधलेली होती. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने कालवडीवर हल्ला चढवत फस्त केली. मिरजगाव मतदारसंघातून वाहणाऱ्या सीना नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचे लातूर बॅरेज टाईपमध्ये रूपांतर करण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी महाविकास आघाडीच्या काळात सरकारकडे केली होती. त्यास अखेरीस मंजुरी मिळाली असून त्यासाठी पन्नास कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. जिरायत भागातील वरदान ठरलेल्या निळवंडे धरणाच्या राहिलेल्या कामासाठी केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने अधिकचा निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांना विखे पाटील यांनी निळवंडे प्रकल्पाच्या संदर्भात सविस्तर पत्र दिले. जिरायत भागाला वरदान ठरलेल्या निळवंडे धरणाच्या सद्यस्थितीची तसेच या धरणासाठी राज्यातील महायुती सरकारने केलेल्या कार्यवाहीची माहिती मंत्री विखे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. याबाबत दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की या धरणाचे काम कालव्यासह पूर्ण व्हावे यासाठी राज्य सरकारने पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांच्या खर्चास मंजुरी दिल्याने धरणाच्या कालव्याची कामे मागी लागत आहे. जिल्ह्यातील कोपरगाव शहराचा वीज पुरवठा विस्कळीत होत आहे. रात्रंदिवस केव्हाही वीज गायब होत असल्याने नागरिक वैतागले आहे. या विरोधात मंगळवारी दुपारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी विजेच्या लपंडावामुळे बंद पडलेल्या वस्तू महावितरण कार्यालयासमोर आणून फोडल्या. यापुढे वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास खळखट्याक करू असा इशाराही देण्यात आला.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर जिल्ह्यात व तालुक्यात यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. ही सर्व पंढरपूरच्या पांडुरंगाची कृपा आहे. पंढरपूरच्या पांडुरंगावर निस्सीम श्रद्धा प्रत्येक शेतकरी वारकऱ्याची असते, त्यामुळे तो कोणालाही काही कमी पडू देत नाही, असे मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी व्यक्त केले. आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या पारनेर तालुक्यातील पळशी येथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये सुजित झावरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आषाढी एकादशी निमित्त महापूजा करण्यात आली. यावेळी उपस्थित वारकऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. राज्यातील अतिरिक्त दुधाचा प्रश्न सोडवण्यासाठी अमूल उद्योग समूहासह इतरही प्रक्रिया केंद्रांनी अतिरिक्त वीस लाख लिटर दुधाचे संकलन करावे, असे आवाहन दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. या प्रकरणी केंद्राने सहकार्य केल्यास राज्यातील दूध उत्पादकांना पस्तीस रुपये भाव देणे शक्य होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नवनवीन प्रयोगाद्वारे कृषी उत्पादनामध्ये भर घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने कृषी विभागामार्फत खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये विविध एकोणावीस पिकांसाठी राज्यांतर्गत खरीप हंगामातील पीक स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये उडीद आणि तूर या दोन्ही पिकात कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रथम स्थान घेतले. उडीद पिकात मिरजगावच्या राजश्री मिनीनाथ गोरे तर तूर पिकामध्ये पिंपळवाडीचे संजय सोपान पोटरे यांनी अव्वल स्थान मिळवले आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गट नंबर दोनशे शहाण्णव मधील चारशे एक अतिक्रमणधारकांपैकी त्र्याण्णव लोकांनी ahmednagar च्या दिवाणी न्यायालयात बाजू मांडली. त्र्याण्णव लोकांच्या घर दुकानाला मंगळवारी पाथर्डी पंचायत समितीकडून विस्तार अधिकारी मल्हारी इसरवाढे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्टिकर चिटकवण्यात आले होते. रस्त्यावर चारचाकी वाहन अडवून मी या गावाचा दादा आहे असं म्हणत एका आरोपीने ग्रामविकास अधिकाऱ्यास दमदाटी करून त्याच्या खिशातील रोख रक्कम काढून घेतली, तसेच त्याच्या भावाला मारहाण केली. ही घटना दिनांक पंधरा रोजी पिंपळगाव रोडवर घडली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी सनी विजय बनसोडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.